जालना जिल्ह्यातील विविध परीक्षा केंद्रावर बारावी बोर्डाच्या परीक्षेत कॉप्यांचा या प्रकरणात अखेर जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष घालून सहा पर्यवेक्षकांवर निलंबनाची कारवाई केली अंबड तालुक्यातील के जांभवंत विद्यालय रोहिलागड प्रबोधनकार ठाकरे माध्यमिक विद्यालय शहागड श्री छत्रपती शिवाजी कनिष्ठ विद्यालय अंकुशनगर या शाळेत बारावीच्या परीक्षेत कॉपीचा प्रकार समोर आला होता शिक्षिका पी सोळंके एन एम जयभाई शिक्षक बी ई राव जाधव यांच्यासह अन्य दोन शिक्षकांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे तीन केंद्रावर आंबड तालुक्यात कारवाई झालेली आहे आणि जवळपास सहा विद्यार्थ्यांवर आपण कारवाई आहे आणि शिक्षकांवर देखील कारवाई करण्यात आलेली आहे काय प्रमुख कारण काय सरकारच्या वर्गखोलीमध्ये उपविधायिक अधिकारी आणि मान्य तहसीलदार साहेबांनी भेट दिली आणि भेट विद्यार्थी कॉपी करता कॉपी विद्यार्थी आढळल्यामुळं कारवाई करण्यात आली यापुढे शिक्षण विभागाच्या वतीन येणार आहे का आणि विद्यार्थ्यांना काय आवाहन करू इच्छित असेल यापुढे अशा प्रकारचं कोणत्या गैरप्रकाराला शिक्षण विभागाने जिल्हा प्रशासन मान्य जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली ही परीक्षा पार पडत आहोत कोणत्या प्रकारचा गैरप्रकाराला थारा मिळणार नाही आणि विद्यार्थ्यांनी अभ्यास करून चांगल्या प्रकारचे परीक्षा साठी वातावरण तयार करण त्या वातावरणात परीक्षा द्यावी कोणत्याही विद्यार्थ्यांनी या प्रकार यापुढे गैरप्रकार करण्यात येऊ नये आणि शिक्षकांनी देखील वर्ग खोलीमध्ये तपासूनच विद्यार्थी पाठवावे जेणेकरून शिक्षणावर यापुढे कारवाई करण्याची वेळ येणार नाही